जय भारत, जय संविधान, नमस्कार. आपण पाहता I B seven news. मी उत्तम वानखडे, संपादक. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झाल्यापासून प्रचाराची धा जे धूमधाम आहे ते सुरू आहे. अशातच जळगाव जामोद नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जळगाव जामोद नगरपालिकेच्या निवडणुकीचा झांगडगुत्ता असा आहे की या निवडणुकीमध्ये एकूण एकवीस वार्ड आहेत आणि दहा प्रभाग आहेत. या एकवीस वार्ड आणि दहा प्रभागाची एकंदरीत मतदारसंख्या पंचवीस हजार सातशे अकरा एवढी असून या निवडणुकीत या जळगाव जामोद नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी आरक्षण जाहीर झालं, अनुसूचित जातीचं आरक्षण. आणि या अनुसूचित जातीच्या आरक्षणामध्ये असं वाटत होतं की देशामध्ये जो राजकीय पक्ष सध्या सत्तेत आहे असा भाजप हा जळगाव जामोदच्या नगराध्यक्ष पदासाठी लोकसंख्येच्या बळावर अनुसूचित जातीपैकी बौद्ध समाजाला प्रतिनिधित्व देणार. मात्र ते जे अनुमान होतं ते साफ चुकीचं ठरलं आणि या ठिकाणी चर्मकार समाजाला गणेश दांडगे या व्यक्तीला या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी उभं केलं गेलं. त्याचप्रमाणे काँग्रेसकडून सुद्धा अशाच प्रकारे एका खाटीक समाजाच्या व्यक्तीला अनुसूचित जातीमधून उभं केलं गेलं. तर अनुसूचित जातीपैकी बौद्ध समाजाच्या व्यक्तीला वंचित बहुजन आघाडीकडून उभे केलं गेलं. मात्र या सर्वांचा तिघांचा विचार केला तर चौथा एक नाव या ठिकाणी येत आहे, अपक्ष उमेदवार, आणि ज्या उमेदवाराला राष्ट्रवादीने पुरस्कृत केलं असे संजय पारवे. संजय पारवे यांची आणि भाजपची एकंदरीत आता जे काही प्रचाराची धूमधाम आहे हे चढाओढीची आहे आणि चित्र असं पाहायला मिळते की संजय पारवे आणि भाजप या दोघांमध्ये पुरस्कृत राष्ट्रवादीचे पुरस्कृत उमेदवार जे आहेत नगराध्यक्ष पदाचे संजय बबन पारवे आणि भाजपचे जे उमेदवार आहेत गणेश दांडगे, ह्या दोघांमध्ये जे काही आहे हे चित्र रंगणार आहे. या दोघांमध्ये जे लढत आहे याचं चित्र रंगणार असल्याचं समजते. संजय बबन पारवे यांच्या प्रचारासाठी तालुक्यातून नव्हे तर इतर तालुक्यातून सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते प्रचाराला येत आहेत आणि एकंदरीत जळगाव जामोदमधील बहुतांश मुस्लिम समाज हा संजय पारवे यांच्या पाठीशी उभा असल्याचे पाहायला मिळते. तसेच बौद्ध समाजापैकीही बहुतांश बौद्ध हे संजय पारवेच्या मागे उभे आहेत असं चित्र दिसते आहे. तर या सर्व प्रकरणामध्ये आता बौद्ध आणि मुस्लिम यांची टक्केवारी आणि इतर ओबीसी जर राष्ट्रवादीने समर्थन दिलं तर राष्ट्रवादीच्या मतांची टक्केवारी मिळून संजय पारवे यांची बाजू जमेसारखी आहे. तर या जमेसारख्या बाजूमध्ये राष्ट्रीय नेतृत्व करणारा, सत्तेत असणारा, गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्तेत असणारा जो पक्ष आहे भाजपा, भाजपा यावेळेस काय आपली रणनीती अनुभवणार आहे, निभावणार आहे हे आपणास पाहायला मिळेल. मात्र त्या अगोदर जळगाव जामोदमध्ये पुन्हा एकदा नवीन निवडणुकीचं वातावरण तयार झालं. अनेक मुस्लिम बांधवांना भाजपकडून पुरस्कृत केलं गेलं, अनेकांचे काही प्रवेशसुद्धा झाल्याचे समजते. तर या अशा खेळीमध्ये संजय पारवे वर्सेस संजय गणेश दांडगे, राष्ट्रवादी पुरस्कृत संजय पारवे आणि भाजपा गणेश दांडगे या दोघांमध्ये सरळ सरळ लढत होण्याचे दिसत आहे. तर अनुक्रमे तिसऱ्या आणि चौथ्या नंबरवर वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस या ठिकाणी राहणार आहे हे आपणास पाहायला मिळणार. तर या निवडणुकीच्या संदर्भात कोर्टाच्या निकालानुसार काही जे नामांकन होते त्याच्या काही त्रुटी आढळल्या होत्या. त्या त्रुटीनुसार प्रभाग क्रमांक सहा अ ब आणि प्रभाग क्रमांक सात ब ह्याचे निवडणुका आहेत हे काही कारण काही कालावधीसाठी स्थगित केल्या गेल्या आहेत. हे निवडणुका वीस तारखेला वीस डिसेंबरला होत होणार आहेत असं माहिती पडलं. मात्र या सर्व गोष्टीचा निकाल केव्हा लागणार या संदर्भात अद्यापही प्रशासनाकडून, शासनाकडून तशा प्रकारची काही सूचना आलेली नाही.
आपण पाहताय I B seven news, आवाज नव्या युगाची.